amravati Daryapur राज्यमार्गावरील चंडिकापूर फाट्यावर अवैधरित्या गुटखा जप्त करण्यात आलाय. साधारणतः ते 3 लाख रुपयापर्यंत किमतीचा गुटखा जप्त करून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मात्र या कारवाई संदर्भात सविस्तर माहिती देण्यास पोलीस विभागाकडून विलंब होत असल्याने चंडिकापूर येथील उपसरपंच प्रमोद धानोरकर यांनी या संदर्भात ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे तक्रार केली होती. अखेर या तक्रारीची दखल घेत कोल्हापूर पोलिसांनी गुटखा तस्करांवर कारवाई केली, अशी प्रतिक्रिया प्रमोद धानोरकर यांनी माहिती दिली आहे.
चंडिकापूर ग्रामपंचायत हद्दीत निलेश टवलारे नावाचा इसम खुलेआम दररोज लाखो रुपयाचा गुटखा विकतो आणि याच्यामुळे शाळेतील विद्यार्थी आणि गावकऱ्यांमध्ये खूप असंतोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. याच्यामुळे विद्यार्थी व्यसनाधीन होत चालले होते. पोलीस स्टेशनला खबर देऊन या गुटख्याची माहिती दिली आणि गुटखा हा पकडण्यासाठी पोलिसांना सर्वतोपरी सहकार्य केलं. ठाणेदार साहेबांना फोन केल्यावर ते कारवाई टाळाटाळ करत होते. टाळाटाळ केली म्हणून आपण पोलीस अधीक्षकांना रात्री मी 1 वाजता फोन केला की इथं 3 लाख रुपयाच्या गाडीत माल आलेला आहे. तरी पण कोल्हापूर पोलीस स्टेशननी काही त्यावेळेस कारवाई केली नाही. परंतु उशिरा का होईना, पण 2 दिवसांनी त्यांनी माल पकडून गुटखा बंदीसाठी आळा घालण्यासाठी गावकऱ्यांना सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो.